आपल्या इंडो आयरिश हॉस्पिटलच्या समोर एक फायरिंगची घटना झालेली होती. त्यामध्ये एक तू या व्यक्तीबरोबर का राहतो अशा पद्धतीची एक त्यांना विचारणा केली आणि वाद घातला आणि त्यामध्ये पण म्हणजे गोळीबार झालेला होता. सुदैवानं कुणी जखमी झालं नाही. त्या प्रकरणामध्ये पण जे 5 आरोपी आहेत त्यापैकी 3 आरोपींना जे आहे तोफखाना पोलिसांनी अटक केलेली आहे आणि तोफखानामध्ये एक अटेम्प्ट टू मर्डरचा जो आहे तो गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे.
काल रात्री 12:30च्या सुमारास फिर्यादी प्रमोद घोडके हा इंडो आयरिश हॉस्पिटल ते गोळी घेण्यासाठी गेला असता राजवाडा हॉटेलचं जे मयूर फणसे आहेत त्यांनी त्याला बोलवून घेतले, शिवीगाळ केली. तिथं मयूर फणसे आणि त्याच्यासोबतचे जे दोन आरोपी आहेत त्यांनी त्याला मारहाण केली. मग त्या मारहाणीत त्यानं त्याच्या बाजूचे जे ढवण वस्तीचे मुलं होते त्यांना बोलवलं. मग तिथं गोंधळ सुरू झाला आणि दरम्यान मयूर फणसे यानं राहुल सांगळे आणि भीमराज आव्हाड हे दोन आरोपी फोन करून बोलवून घेतले. त्यामुळे तिथं गर्दी जास्त असल्यामुळे भीमराज आव्हाडने जे प्रत्यक्षदर्शी साक्षीदार आहेत त्यांनी सांगितलं की भीमराज आव्हाडने जवळपास 2 राऊंड फायर केलेले आहेत. एक राऊंड आम्हाला लाईव्ह तिथे मिळालेला पण आहे, तो आम्ही जप्त केलेला आहे. असे 2 राऊंड फायर केलेले आहेत त्यांनी. त्यानुसार BNS 109, 115 with right section आणि आर्म ॲक्ट 325, 327 नुसार गुन्हा दाखल केलेला. 3 आरोपी अटकेत आहेत. सांगळे आणि आव्हाड सध्या फरार आहेत, त्यांचा शोध घेत आहोत. जखमी कोणीच नाही. गोळी त्यांच्या दिशेने फायर झाली पण लागलेली नाही आणि एक राऊंड मिस फायर झाली.